गुड आफ्टरनून एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर बरेच दिवस झाले ब्लॉग आलेलाच नाही, कारण की मी अमरावतीवरून इकडे कोकणला आली, म्हणजेच कणकवलीला. आणि आज आहे संडे आणि श्रेयांच्या बाबाची आहे ड्युटी, म्हणजे हितेश गेले आहे ड्युटीवर. आणि काल पण ड्युटी होती, सॅटर्डे असूनसुद्धा त्यांच्या तात्काळ अर्जंटमध्ये ड्युटीज लागल्या. सो असं चालूच असते. मी विचार केला होता की इकडे कणकवलीला आल्यानंतर छान 2 दिवस छानपैकी एन्जॉय करू, सुट्ट्या आहे तर मस्त रिलॅक्स राहू, म्हणजे थोडासा वेळ वगैरे घालू एकमेकांसोबत. पण तसं काहीच नाही झालं. श्रेयांच्या बाबाची आल्या आल्या इकडे ड्युटी लागली. सो ते गेले ड्युटीला आणि आम्ही श्रेयांश आणि मी इथं आहे घरी बसलेलो आहे निवांत. इकडे स्वयंपाक वगैरे आणि माझं जेवणसुद्धा झालेलं आहे. आणि श्रेयांश इकडे खेळत आहे, मस्त मजा करत आहे. श्रेयांश भरपूर दिवस नाही का आम्ही म्हणजे गेले नियर अबाउट 2-2.5 महिने गेले नाही का, 2-2.5 महिने नाही का. ते पहिले श्रेयांचं ऐकून घ्या, नंतर मग मी बोलते. गाणं म्हणत आहे श्रेयांश, पोयम. तर गेले 2-2.5 महिने नाही का आम्ही अमरावतीलाच होतो. सो म्हणजे रिलॅक्स होतो, म्हणजे एवढं टेन्शन नव्हतं. श्रेयांशच्या आजूबाजूला भरपूर लोकं होतं, छान एंटरटेनिंग आणि करमत पण होतं श्रेयांशला. तर इकडे आल्यानंतर काय झालं, श्रेयांश एकटा पडला, त्याला कोणी खेळायला वगैरे जास्त आहे नाही किंवा घरातले व्यक्तीच कमी झाले. आणि हितेश काय ड्युटीवर जातं, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही आहेत. सो असं आहे. सो थोडंसं ते एक आहे की आम्हाला ते त्याची सवय पडली होती अमरावतीची, सगळ्यांसोबत राहायची. श्रेयांशला पण आजी, आप्पा, मामा सगळेजण दिसत होते. सो तो एक फरक पडत आहे. बाकी अदरवाईज इकडे थोडीशी आता पावसाची, म्हणजे पाऊस थोडा कमी झालेला आहे बऱ्यापैकी. आणि आज छानपैकी ऊनसुद्धा पडलेली आहे, तुम्हाला दाखवते. ते नाही का बऱ्यापैकी अशी छान ऊन पडलेली आहे, चांगलीच ऊन पडली आहे. मी जेव्हापासून आली ना तेव्हापासून चांगला पाऊसच सुरू होता. मी थोडी घाबरली, त्यासाठी की मी पावसाला खूपच घाबरते इकडच्या. <laughs> सारखा कंटिन्यू पाऊस पाऊस पाऊस, कपडे नाही वाळत वगैरे वगैरे, खूप हाल होतात. आणि बरंचसं चिकचिक चिकचिक वाटत राहते. एवढ्या दिवस झाले, जूनपासून पाऊस चालू आहे सारखा. जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, आता 4 महिने झाले आहे पाऊस अजूनही चालूच आहे. आज थोडी ऊन पडली, सो म्हणून आज थोडं बरं वाटत आहे आता. आणि असं चालू आहे थोडी साफसफाई वगैरे. घर 2-2.5 महिने झाले बंदच होतं, म्हणजे होते हितेश, पण एवढे माणसं असले की एवढी साफसफाई वगैरे नसते. तर आज भरपूर साफसफाई 2-4 दिवसापासून माझी सारखीच आहे. जेव्हापासून मी तेव्हा आली इथे तेव्हापासून सारखी साफसफाई चालूच आहे. थोड्या वेळात हितेश येणार जेवायला, तर आता 2 वाजत येणारच थोड्या वेळात. तर हितेश येणार जेवायला आणि संध्याकाळी आमचा थोडा काहीतरी वेगळा प्लॅन आहे, तर तुम्हाला सांगू कोणता प्लॅन आहे थोड्या वेळाने <laughs> संध्याकाळी. तोपर्यंत बाय बाय.
गुड इव्हिनिंग गाईज. आणि आता आम्ही चाललो आहे मूवीला आणि तब्बल 3 वर्षांना मूवीला चाललो आहे, ते पण श्रेयांशला घेऊन. दोघं जण बा कसं करत आहे. तर आज बघूया श्रेयांश आपला टॉकीजमध्ये राहते की नाही राहत. चला तर, आता नवीन पिक्चर लागलेला आहे, आजच रिलीज झालं. कोणता पिक्चर?
आज नाही झालं, काल परवा झाला.
काल परवा रिलीज झालेला आहे.
देवरा, देवरा.
देवरा नावाचा. सो चला म्हटलं, बरेच दिवस झाले, बरेच वर्ष झाले पिक्चर नाही पाहिला. सो चला, आज आम्ही श्रेयांशला घेऊन स्पेशली पिक्चर पाहायला चाललो आहे. तर आमच्यासाठी ते खूप मोठं, काय म्हणते, बहादुरीचं काम आहे. So let's go, bye bye.
Bye bye.
आमची टॉकीज चित्रमंदिर, जिल्ह्यातली एकमेव कणकवली येथील टॉकीज. छान आहे, प्रशस्त आहे, मल्टिप्लेक्स आहे. शयू, तू रडशील नाही ना टॉकीजमध्ये?
चला.
क्या लगा?
मूवी
कहानी खत्म हो गई.
हाय श्री, हाय का? Movie finish. हळू हळू धावत धावतच जाते. Chit, come on, come on mamma, come on. आली आली मम्मा, आली आली.
हा? काय?
श्रेयांश, श्रेयू. अरे, हात खाली खराब होतात.
तो तिथे ठेव, तिथे ठेव.
पिझ्झा बर्गरचा आता हाल करून ठेवला.
तिथे ठेवणार ना.
फेकत नसते ते.
इकडे मला पुसू दे.
त्याचं बर्गर राहिलं ना, बर्गर द्या ना त्याला. हां, घ्या. आणि तुझं बर्गर, श्रेयांचं बर्गर आणि सगळं श्रेयांचंच आहे. You like burger? बर्गरचं काय केलं तू? टिक्की वेगळी आणि हे बर्गर वेगळं. सगळ्यांसाठी आहे ते, सगळ्यांसाठी आहे तो पिझ्झा, काय तुझ्यासाठीच नाही आहे, समजला? घे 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 घे. Yummy yummy, super, छान छान. कसं वाटलं? तिखट वाटलं? खा खा, अजून खा. हे टिक्की पण खा, मस्त आहे.
हे काय हे का?
हे टिक्की खा, हे टिक्की, हे खा ना, हे खा, पिझ्झा खा. फिनिश करतो बरं. हे फिनिश करून घे, मग हे खा. नाही तर हे खा, हे पण खाल्लं तरी काही हरकत नाही, ते राहू दे. व्हिडिओ काढ म्हणते. अजून काही बोलायचं आहे तुला? काही बोलायचं आहे? बर्गर तसंच असते, हा हाच असते बर्गर, खावं लागते. काय करणार आता आपण घेतल्यानंतर एवढे मोठे. हा टीव्ही पण आहे रे, हो टीव्ही पण आहे, टीव्ही पण आहे. हो टीव्ही टीव्ही पण आहे पप्पा. श्रेयू, you like it?
तंदूरवाला काय असते?
तंदूरमध्ये हे केला जाते त्याला, रोस्ट केला जाते.
अच्छा, भाजला जाते तंदूरवाला.
तर इकडून आलो आता आम्ही मूवी आणि श्रेयांचा फेवरेट पिझ्झा खाऊ. तर फायनली आता आलो आहे आम्ही घरी, छानपैकी मूवी टाईम एन्जॉय करून आणि श्रेयांचा आवडता पिझ्झा बर्गर वगैरे खाऊन फायनली आमचं सगळं पोट वगैरे भरलं आहे. आता काही भूक नाही, जेवायची काही गरज नाही आहे. आणि इकडे श्रेयांश मस्त आल्या आल्या थोडंसं स्केचिंग वगैरे चालू आहे त्याचं, भिडला तो त्याच्या कामामध्ये बिझी झालेला आहे. आणि आजचा दिवस छान झाला, मजा आली थोडीफार, कारण की आल्यापासून नाही का हितेशला सुट्ट्याच नव्हत्या.
फ्रायडे, सॅटर्डे, संडे तिन्ही दिवस नव्हते, पण आज थोडासा वेळ काढून आम्ही मस्त मूवी टाईम पण एन्जॉय केला आणि प्लस काय म्हणते, आमच्या आवडत्या कॅफेमध्ये पण जावलं. कॅफे आवडता नव्हता, कारण की आमचं सेवन हेवन बंद झालं होतं, भरपूर वेळ झाला होता तर मूवीवरून जाता जाता. पण आम्ही कोणत्या RB बेकरीमध्ये गेलो ना आपण, RB बेकरीचंच ब्रँच आहे, जिथे सगळं मिळते कॅफे टाईप. सो आम्ही तिथे गेलो आणि पिझ्झा वगैरे एन्जॉय केला, कारण की घरी स्वयंपाक केलेला नव्हता आणि मला खूप कंटाळा पण आला होता मूवी बघितल्यानंतर काहीतरी घरी करण्याचा. सो बाहेरच काहीतरी आम्ही जमवलं आणि श्रेयांशनी पण भरपूर दिवस झाले पिझ्झा खाल्ला नव्हता. सो त्याचंसुद्धा एक समाधान झालं आणि उरलेला एक जो पीस असते ना पिझ्झाचा, तो सोबतसुद्धा आणलेला आहे, तुम्हाला दाखवते. <laughs> तेव्हा एक पीस पण आम्ही नाही का असं कुठे गेलो ना कॅफेमध्ये, एक पीस जरी उरला ना तो पण आम्ही परत घेऊन येत असतो, असं आहे ते. काहीच आम्ही वेस्ट टाकत नाही. असलं काही भाजी जरी उरली असेल, चपाती पण, ते आम्ही सोबत घेऊन येत असतो, कारण की अर्ध्या रात्री आम्हाला काही भूक लागली वगैरे श्रेयांशला वगैरे, तर आमच्याजवळ काही ना काही असो, कारण की <laughs> एवढ्या रात्री कोणी काही बनवणार नाही. सो एक त्या दृष्टीनं आम्ही चालतो पुढे, कारण की काहीच वेस्ट जाऊ नयेत. काही असलं तर उरलं सुरलं घेऊन येतो, म्हणजे तो पुढच्या व्यक्तीला तो ट्रान्सफर करणार सुद्धा नाही. तुम्ही सुद्धा हॉटेलमध्ये गेले आणि तुमच्या भाजी किंवा राईस उरलेला असेल, चपाती, तर ती सोबत घेऊन येत जा, म्हणजे ते पुढं जे वेटर लोक आहे किंवा हॉटेलवाले आहे ते दुसऱ्या व्यक्तीला देणार नाही उष्ट वगैरे. सो तो एक फायदा आहे <laughs> की ते पुढच्या व्यक्तीला ट्रान्सफर नाही होत. म्हणजे ते आपलं जे उरलेलं आहे ते आपण घरी येऊन लागेल तर फ्रीजमध्ये ठेवून तुम्हाला जर खावं वाटलं तर खायचं, नाही तर मग गाईला लावून द्यायचं, बट तिथं सोडायचं नाही, नाही तर ते पुढच्या व्यक्तीला ट्रान्सफर होणार म्हणजे होणार नक्की. <laughs> सो एक काळजी घ्यायची की आपलं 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 परत घेऊन यायचं खाल्लेलं. तो तसंच करत असतो, तुम्ही पण तसंच करत जा. सो आजच्या व्हिडिओला मी इथेच दी एंड करते. आणि असा आमचा कणकवलीचा जो होता फिरण्याचा फर्स्ट डे, असा छानपैकी एन्जॉय केला आम्ही. तुम्ही सुद्धा एन्जॉय करत जा, हेल्दी राहत जा, आनंदी राहत जा आणि आपल्या आपल्या आरोग्याची काळजी घेत जा. तोपर्यंत bye bye, good night, sweet dream, take care, bye bye. Bye bye, good night. श्रेयांशकडून पण आणि हितेशकडून पण तुम्हाला.
Good night.
<laughs> Bye bye, good night, see you.